महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला आणि सर्व आमच्या बंधू भगिनींना जयंतीच्या शुभेच्छा देतो. महात्मा ज्योतिराव फुले यांचं इथं जे स्मारक आहे त्यांना मी अभिवादन करण्याच्या करता महात्मा फुले वाड्यामध्ये आलेलो होतो. एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, आम्ही सगळ्यांनी मिळून, त्याच्यामध्ये भुजबळ साहेबांचं पण योगदान आहे, आम्ही सगळ्यांनी मिळून अतिशय चांगलं अशा पद्धतीनं महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं करायचं ठरवलेलं आहे. ऑलरेडी स्मारक झालेलं आहे, परंतु जागा फार कमी पडती म्हणून आजूबाजूची मोठ्या प्रमाणावर जागा घेऊन ज्या लोकांची जागा घेतली जाणार आहे त्यांना व्यवस्थितपणे मोबदला देऊन त्यांचं समाधान होईल अशा प्रकारचं त्यांचं पुनर्वसन करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. भिडेवाड्यामध्ये देखील जिथं पहिली मुलींची शाळा सावित्रीबाई फुलेंनी सुरू केलेली होती ती पण जागा आता सगळी ताब्यात आलेली आहे. ती कॉर्पोरेशनच्या ताब्यामध्ये आता आपण दिलेली आहे. त्याचे पाच सहा प्लॅन देखील तयार झालेले आहेत. त्याच्यामध्ये साधारण मॅक्स मेजॉरिटी लोकांना जो मान्य होईल अशा प्रकारचा प्लॅन तिथं पास केला जाईल आणि नंतर त्याचं काम सुरू केलं जाईल. ह्या दोन्ही कामांना कुठल्याही प्रकारची निधीची अडचण भासणार नाही ही ग्वाही महायुतीच्या सरकारच्या वतीनं मी आवर्जून देऊ इच्छितो.
Bureau report, H N network.